भारतातील जगप्रसिद्ध असणाऱ्या आपल्या लोकशाहीत कोणत्याही नागरिकाने वयाची अठरा वर्ष पूर्ण केली तर त्याला मतदानाचा हक्क प्राप्त होतो. याबाबत अनेक तरुण तरुणी नागरिकांना माहीत नसते. भारत लोकशाही देश आहे. त्यात केंद्र व राज्य सरकार मतदारांनी केलेल्या मतदानाद्वारे निवडले जाते आणि त्यामुळे प्रत्येकाच्या मताला अनमोल किंमत आहे. नेमके याच कारणास्तव आता मतदार नोंदणी रविवार सात सात आणि रविवार चौदा सात दोन हजार चोवीस रोजी नागरिकांना आपल्या घराजवळच आपल्या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने करता येईल, अशी माहिती कल्याण पूर्वेतील समाजसेवक व ठाणे जिल्हा तलाठी संघटनेचे अध्यक्ष आणि क्रीडा प्रशिक्षक सुभाष ढोणे व त्यांच्या सुविद्य पत्नी पदवीधारक व नांदिवली गावच्या प्रथम सरपंच पद भूषविणाऱ्या व महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रीनाताई ढोणे यांनी दिली. लोकशाहीत मतदानाला अधिक महत्त्व असते. शंभर टक्के मतदारांनी मतदान केलेच तरच सुदृढ लोकशाही मतदानाच्या माध्यमातून उदयास येते. याप्रसंगी अनेक शिवसेना कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित राहून नागरिकांना उत्तम सहकार्य करून लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म्सही भरवून घेतले. असंख्य नागरिक या योजनांचा फायदा घेण्यास उत्सुक असून मतदारांनी आपले नावे नोंदवून राष्ट्रकार्यात सहभागी होत आहेत.
आम्ही ह्या आमच्या रिद्धी सिद्धी बंगल्यामध्ये आज कॅम्प लावलेला आहे. या वर्षी जे इलेक्शन झालं खासदारकीचं, त्या इलेक्शनमध्ये खूप नावं गहाळ झालेली आहेत, तर काय काय नावं दुसरीकडे ट्रान्सफर झालेली आहेत, जेणे त्याच्यामुळे आम्ही मतदान मतदानाचा कॅम्प लावला आहे. जी काही नावं जी बाहेर गेले ती आपल्या इथे आणण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यानंतर जेणेकरून पुढच्या मतदानाला आमदारकीच्या कोणालाच त्रास होऊ नये. त्याच्या तसेच आता आत्ताच दहावी बारावीचे पंधरावीचे रिझल्ट लागलेले आहेत, त्यांच्या पुढच्या शिक्षणासाठी त्यांना उत्पन्नाचा दाखला, डोमिसाईल, नॉन क्रिमिनल या दाखल्यांची खूप गरज पडते. आणि तहसील कार्यालयात सेतूमध्ये इतकी गर्दी असते की त्यांची दाखले निघता निघता कॉलेजचे ॲडमिशन निघून जातात. त्याच्यामुळे आम्ही उत्पन्न दाखला, नॉन क्रिमिनल, डोमिसाईल ह्याचा सुद्धा कॅम्प लावलेला आहे. आपल्या इथे आज जे वय वयोवृद्ध माणसं आहेत साठ वर्ष पूर्ण, त्यांना बसला जायला, ट्रेनला जायला पूर्ण तिकीट भरावं लागतं. त्यासाठी सरकार सरकारने त्यांच्यासाठी अर्ध्या किमतीत तिकीट दिलेलं आहे, पण त्यांना अजून त्याचा लाभ मिळाला नाही. म्हणून आम्ही वयस्कर लोकांसाठी सुद्धा जे साठ वर्षाच्या पुढे त्यांना सुद्धा आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा कॅम्प लावलेला आहे. आणि आत्ताच मा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी माझी बहीण ला ला लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे. त्याचा सर्वत्र प प्रसार झालेला आहे, पण प्रत्येक ठिकाणी गर्दी झाल्यामुळे फॉर्म भर भरू शकत नाही, त्याची मुदतवाढ केलेली आहे. पण तरी त्या ह्या योजनेबरोबर, ह्या सगळ्या कॅम्पबरोबर त्याही योजनेचा महिलांना तसेच एकवीस वर्ष पूर्ण महिलांना लाभ मिळावा आणि थोडीफार आपल्याकडून मदत व्हावी म्हणून त्याही योजनेचा आम्ही लाभ इथे देत आहोत, जेणेकरून आत्ता पावसाच्या दिवसात लोकांना गैरसोय होते जायची यायची, शाळा चालू झालेली आहे, म्हणून एकत्र कुठेतरी काम व्हावं यासाठी आम्ही आज या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. त्याच्यासाठी माझे सहकारी बंधू सगळे मला मदत करत आहेत. आज दोन दिवसाचा आपल्या इथे कॅम्प आहे, तर मी सगळ्यांना सांगते की जेवढे आपल्याला शक्य होईल तेवढं तुम्ही येण्याचा प्रयत्न करा.
धन्यवाद.